बोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एक गर्भवती महिला ज्यांचं नाव शीला भालेराव असं आहे त्यांचं डिलिव्हरी दरम्यान इथल्या कर्मचाऱ्याच्या वतीने चुकीने त्या ठिकाणी ऍसिड असल्याच जे काय ऍसिड असत त्या ॲसिडच्या हिने शरीरावर ते लावलं गेलं आणि त्यामुळं वाउंड त्या ठिकाणी त्या महिलेला झालाय त्या पोटाला बंद झालाय आणि निश्चित तर काही दुखापत त्या ठिकाणी झालेली आहे हा प्रकार अतिशय चुकीचा आहे कुणी या प्रकाराचा निषेध करेल आणि त्यामुळं हे दुर्दैवी असून या संदर्भात चौकशी जिल्हा आरोग्य समिती करतीय काय की मालक आज आता महिलेची महिले जी काही आरोग्य आहे हे निश्चितपणे धोक्याच्या बाहेर आहे त्या सुरक्षित आहे बाळाची तब्येत त्या ठिकाणी व्यवस्थित आहे त्यामुळं संबंधित डॉक्टर त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन खाली ते पेशंट आहेत मी आता दवाखान्यामध्ये पाहणी करून त्यांची चर्चा करून विचारपूस केली घटनेची माहिती घेतली आणि नक्कीच या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील या दोषींवर किंवा हा जो काही प्रकार चुकीने असो झाला तरी निश्चितपणे त्या संबंधित काय जे कारवाई करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि परत असं कधी घडू नये यासाठी जे काही प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे त्या संदर्भातल्या सुद्धा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत